मराठ्यांना काय द्यायचं म्हणलं की नियम लागतात आणि त्यांना काय द्यायचं म्हणलं की मात्र नियम लागत नाहीत. हे मात्र खूप खंत आहे बरं का आमची, कारण त्यांना काहीच बघितलं जात नाही. लगेच आरक्षण दिलं जातं, योजना दिल्या जातात, न मागता त्यांच्या अंगावरती फेकलं जातं. आम्हाला मात्र संघर्ष करावा लागतो नियमात असून सुद्धा. ही मात्र मोठी खंत आहे आमची. आमच्या नोंदी असून सुद्धा आम्हाला संघर्ष करावा लागतो, झगडावं लागतं. आमचं गॅजेट असून आम्हाला झगडावं लागतं, झुंजावं लागतं. सगळे पुरावे असून सुद्धा आम्हाला त्रास होतो, मुद्दाम दिला जातो. ही मात्र खंत आहे. परंतु आम्ही कणखर खंबीर आहे. आम्ही लढून मिळवणार आणि मिळवलेलं जाऊ सुद्धा देणार नाहीत. आता GR निघालाय, मराठे सज्ज झालेले आहेत. आता प्रमाणपत्रासाठी मराठ्यांनी तयारी सुरू करणं गरजेचं
नाही, पण तो GR तुमच्या दबावात बाहेर काढलाय असं त्यांचं म्हणणं आहे, तर आमच्या दबावात रद्द करा आता, आम्हीही ताकद आहोत मोठी, असंही मांडत आहेत वारंवार ही सगळी मंडळी.
आहे. आणि असं दबावात कोणाचा GR निघत नसतो आणि दबावात कोणाचा रद्द पण होत नसतो. त्याला कायदेशीर आधार घेतलाय का, कायद्याचे सगळे निकष पूर्ण केलेत का, कुठलाही शासन निर्णय करताना हे सरकारला बघावं लागत असतं. एवढ्या साध्या सोप्या गोष्टी नसतात. सरकार हा शब्द आहे, परंतु संविधानाच्या सगळ्या चौकटीत राहून, कायद्याच्या चौकटीत राहून काम करावं लागतं. त्याच्यामुळे कुठला दबावात आमचा असो किंवा कोणाचा असो GR निघत नाही आणि कोणाच्या दबावामुळं तो GR रद्द पण होत नसतो. हे मात्र काँग्रेसच्या मोर्चाने 10 तारखेचा समजून घ्यावं.
तुमच्या मोर्चानंतर, तुमच्या आंदोलनानंतर आता धनगर आणि बंजारा समाजही रस्त्यावर उतरलेला आहे आरक्षणासाठी, तुम्हाला माहिती आहे. तिकडे नांदेडमध्ये आज एक असा मोर्चा आहे आदिवासी समाजात, ते म्हणतात आमच्यात कोणाला समाविष्ट करू नका, आम्हाला आमचा आमचा वेगळे ठेवा. त्यांना भीती वाटते की त्यांच्यातही आता हे बंजारा किंवा धनगरी लोक घुसतील म्हणून आरक्षण.
मी मागेही एकदा सांगितलं होतं बघा की धनगर बांधव असतील, आदिवासी बांधव असतील, बंजारा बांधव असतील, यांनी आता एकदा एकत्र बसणं गरजेचं आहे. एकमेकाचे समज गैरसमज काढणं गरजेचं आहे. जर बंजारा समाजाच्या नोंदी आहेत तर बंजारा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. त्यामुळे त्यांनी बसून एकदा तोडगा काढायचा प्रयत्न केला पाहिजे, या मताचे आपण आहेत. परंतु ही आरक्षणाची लढाई जे सत्य आहे ते सत्य मिळणारच आहे, 100% मिळणार.
ते वडेट्टीवार असं म्हणाले की 350 जाती आहेत, याला एकदा बुडवूनच टाक, त्याला संपून टाक, असं ते तुमच्याकडे तुमचं नाव घेऊन बोलले की सगळं महाज्योती तुम्हालाच पाहिजे, हे पाहिजे, सगळं पाहिजे, तर एकदा संपूर्णच टाक म्हणे.
वडेट्टीवार असं म्हणतात की
नाही, वडेट्टीवार साहेब आहेत ना, खरं तर ओबीसीच्या 374 ज्या जाती म्हणतायत ना, ते खऱ्या ओबीसीच्या जाती संपवल्याच आहेत त्यांनी. आणि याच्यावरती चिंतन करा ओबीसी गरिबांनी की 374 जाती संपवल्या खऱ्या कोणी, ह्या वडेट्टीवार साहेबाच्या वक्तव्यावर ओबीसीने विचार करणं गरजेचं आहे. कारण ओबीसींना यांनी खोटं आणि बोगस आरक्षण दिलं आमचं 16% मराठ्याचं, हे समजून घेणं गरजेचं आहे. खरा घात ओबीसींचा केला असेल तर येवल्याच्या अलिबाबांनी आणि हे आता हे काँग्रेसचे वडेट्टीवार साहेब किंवा त्यांचे कोण कोण लीडर होते पूर्वीचे, त्यांनी मराठ्याचं आरक्षण त्यांना माहीत होतं ना, 14% आरक्षण हे मंडल कमिशननं ओबीसीला दिलं, हे आपलं पक्की रजिस्ट्री झाली आता. मग 16% आरक्षण हे मराठ्याचं आहे, ते मराठ्याच्या नावावरती आहे हे माहीत असताना सुद्धा दिलं. याचा अर्थ ओबीसीची खरी फसवणूक आणि वाटोळं जर उद्ध्वस्त कोणी केलं असेल तर ओबीसीच्या नेत्यानंच ओबीसीला उद्ध्वस्त केलं, कारण आमचं आरक्षण आम्हाला 16% माघारी मिळणार आहे. हो, ज्यांनी दिलं त्यांचा उपकार नाही आणला, ज्यांनी दिलं आमचं तर दिलं हो, आमचं तर वाटोळंच केलं देणारांनी. आमचं ज्यांनी आमचं 16% आरक्षण 1994 दिलं, उदाहरणार्थ पवार साहेबांनी, त्यांनी आमचं वाटोळं केलं समजा, पण त्यांनी आमचं दिलं. अहो, ज्या पवार साहेबांनी यांना आरक्षण दिलं त्यांचा सुद्धा उपकार ठेवला येईनी.
वडेट्टीवार असं म्हणतात ही सत्तेची दादागिरी आहे आणि एकाच समाजाला एवढं कसं द्यायचं? आणि शिवाय त्यांनी असं म्हटलंय, द्यायचंच असेल तर तुमच्या हातामध्ये बंदूक आणि तलवारी द्या आणि छाटून टाका आमच्या सगळ्यांची मुंडकी.
नाही, ती प्रयोग त्यांना करायचा. येवल्यावल्याचे शब्द आहेत ते, परळीच्या टोळीनं घेतलेत आणि आता नवीन एक भिडू भेटलाय त्यांना, वडेट्टीवार साहेब यांच्या तोंडून ते फक्त ओढून घेतात, कारण ती तलवारीची, दांड्याची, कोयत्याची, शेरोशायरीतून तलवारीची आणखीन त्या बंदुकीची भाषा ही त्यांची आहे. त्यांना ते जातीय दंगली घडवून आणायच्या, ही त्यांचा प्रयोग आहे. आम्ही तसे असतो तर गोरगरिबाला आम्ही आमच्या इतकंच सांभाळतो, जीव लावतो, गोरगरीब ओबीसीला सुद्धा. आणि ओबीसीला आमच्याबद्दल थोडाही धाक नाही, कारण आम्ही उलट्या काळजाचे नाही आहेत. हे राजकीय स्वार्थासाठी ओबीसी त्यांनी डावावर लावलाय, इतक्या उलट्या काळजाचे ते हे जातीचे नेते सध्या स्वयंघोषित स्वतःला ओबीसीचे नेते म्हणतात ते, त्यांनी स्वतःच ओबीसी संपवण्याचा ठरवलेला आहे.
एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे धाराशिव जिल्ह्यातला की ओढ्यात दोघ जण वाहून जातात, वाहन जाते, तर त्यावेळेस त्यांना असं म्हणलं जातं की अरे यांना वाचू नका, म्हणजे सोडून द्या. काय रे?
काय वाक्य काहीतरी हे वंजाराचे आहेत असं काहीतरी शब्द आहे.
काहीतरी म्हणून कसं जमायचं, पक्क माहीत पाहिजे.
ऐकून दाखव ना,
काहीतरी कसं उत्तर देता येईल
तोच शब्द आहे, बंजाऱ्याचे हा शब्द आहे.
ऐकून दाखव ना, ऐकून दाखव ना.
मला, प्रश्नच काय ते
त्याच्यामध्ये असं आहे की एक व्हिडिओ व्हायरल होतो आहे सध्या आणि त्याच्यामध्ये असं म्हटलं जात आहे की दोन मोटरसायकलवाले पुरात वाहून जात आहेत आणि त्याच्यावरती गोपीनाथ मुंडेंचा फोटो आहे आणि त्यामुळे बाकीचे जे आहेत ते मरुद्या वंजाराचे आहेत असं म्हटलं गेलं.
तुम्ही दाखवा डायरेक्ट.
नाही. ते काही एकाचं दोन जोडलं असेल, इतके भावनाशून्य लोक नाही आहेत, इतके माणुसकी सोडलेले लोक नाही आहेत. त्यांच्याच कुणीतरी जोडलं असेल ते वातावरण दूषित होण्यासाठी, कारण त्यांना तो नाद आहे. जसं की त्यांनी आता त्यांच्याच दसऱ्यासुद्धा दूषित केलं, ते त्यांना सवय आहेत, त्यामुळे ते त्यांच्याच कुणी असेल दुसऱ्यावर ढकलीत येईल ते, त्यामुळे त्याच्यावर काय उत्तर द्यायची गरज नाही आपल्याला आणि त्या विषयाला महत्त्व द्यायची पण काही गरज नाही.
पण हे असं असेल तर महाराष्ट्र कुठल्या लेवलला गेलाय हा एक प्रश्न उपस्थित होतो.
अहो बनाव करू शकते ते, त्यांना कळायला पाहिजे ना कोणत्या लेवलला घेऊन चाललेत. निजामाच्या अवलादी म्हणायला लावायचं लोकांना, हां, इकडच्या जिल्ह्यातले बीड जिल्ह्यात बोलवायचे, ते जमतं का? हां, निजामाची अवलादी येते म्हणले का नाही स्टेटमेंट? नाही नाही, ते दुसरा विषय गुलामगिरीचा. दुसऱ्या जिल्ह्यातले आणतेत, मिशा नाही फिशा नाही काही नाही काही नाही, वेगळेच दिसते ते असले, ते म्हणतात निजामाच्या अवलादी मराठ्या. दुसरं म्हणणार तुम्ही गुलामीचं गॅजेट घ्या, म्हणजे गुलाम समजता दुसऱ्याला. तुमची काय भाषा आहे? दुसऱ्या जिल्ह्यातला धरून आणायचा आणि इकडं त्या परळीच्या टोळीनं मिरवायचा. तुम्हाला तुमचं कळाना सुद्धा, ज्या मराठ्याने तुम्हाला किती सांभाळलं, किती उंची वाढवली, त्यांच्या विरोधात असले घाण स्टेटमेंट करायचे, यांनीच वाढवलं हे. हे जातीवाद यांनीच वाढवला, सुरुवात यांनी केली. आपण आधी बोललेलो नाही, एक शब्द आपण त्यांना आधी बोललेलो नाही, एक शब्द ते बोलल्यावर मात्र मी सोडू शकत नाही. जातवाने भाऊ, माझ्या जातीला हिनवत असेल ना कुणी, मी नाही सहन करू शकत. आणि जे तुमचा प्रश्न आहे ना त्याबद्दल तर मराठ्याकडून किंवा बहुजनाकडून हिंदूकडून असं होऊच शकत नाही. हे त्यांचे त्यांच्याच गैरसमज पसरायसाठी करू शकतात.
विजय वडेट्टीवार असं म्हणाले, आम्हाला मारून टाकायचे असेल तर मारून टाका, मी चिठ्ठी लिहून जरांगे पाटील यांचं नाव लिहून ठेवेल.
त्यापेक्षा वडेट्टीवार साहेबांनी एक काम करावं, गोरगरिबांच्या मराठ्यांच्या लेकराचा तळतळाट घेण्यापेक्षा मराठ्यांच्या हक्काचा आरक्षणाला विरोध करायचं बंद करावं. म्हणजे गोरगरीब मराठ्यांच्या पोरांचा तळतळाट तुम्हाला लागणार नाही. ज्यावेळेस तुम्हाला आरक्षण दिलं गेलं त्यावेळेस एकाही मराठ्यांनी विरोध केला नाही, कधी मराठ्यांनी मोर्चे काढले नाही, ना मराठ्यांनी कधी विरोध केला.
जी मराठ्यांची भूमिका होती त्या भूमिकेवर वडेट्टीवार साहेबांनी यावं, कारण काँग्रेस आणि तुम्हाला मोठं करण्यात या मराठा समाजाचा खूप मोठा हात आहे. ज्या मराठ्यांनी तुम्हाला अस्तित्व आणि प्रतिष्ठा दिली त्या मराठ्यांच्याच लेकराच्या मुळावर उठायचं वडेट्टीवार साहेबांनी बंद करावं, म्हणजे तुमच्यावरती ही वेळ येणार नाही आहे. शेवटी पुन्हा एकदा समजून घ्या, छगन भुजबळच्या आहारी जाऊन तुम्ही तुमच्या पक्षाचं आणि तुमच्या करिअरचं वाटोळं करून घेऊ नका. हा आमचं तुम्हाला विनंतीचा सल्ला आहे की तुम्ही नावारूपाला आलात येतानसुद्धा, पण मराठ्यांच्या आरक्षणाला विरोध करू नका, कारण मराठ्यांचं सरकारी दस्तऐवज आहे, मराठ्यांच्या सरकारी नोंदी आहेत आणि या राज्यातला, या महाराष्ट्रातला मराठा आणि कुणबी हा एकच आहे. म्हणून पुन्हा एकदा तेच सांगतो की तुम्ही छगन भुजबळचं ऐकून त्याच्या विचाराच्या आहारी तुम्ही जाऊ नका. तो माणूस जातीवादी आहे आणि तुम्ही तुम्हाला संपवून घेऊ नका आणि मराठ्यांचे आणि ओबीसीचे वादही लावू नका. छगन भुजबळच्या विचाराच्या आहारी वडेट्टीवार साहेब तुम्ही जाऊ नका आणि तुम्ही तुमचा काँग्रेसचा मोर्चा पण काढू नका.
ते पुढे असंही म्हणाले की आम्हाला काही झाले तर जरांगेला फाशी द्या.
चिठ्ठी देऊन जाणार म्हणजे
नाही नाही, फाशी द्या हे वेगळं वाक्य.
पुन्हा पुन्हा तेच सांगतो, आणखीनही तुमच्यावरची वेळ टळू शकते. मराठ्यांच्या हक्काच्या आरक्षणाला विरोध करायचा छगन भुजबळचं ऐकून बंद करा. आणि तुम्ही जे षडयंत्र रचताय 60-70 जणं सरकारच्या विरोधात आणि मराठ्यांच्या विरोधात, तेही तुम्ही बंद करा. तुमची उभी हयात जरी गेली तरी एकही मराठ्यांचा पक्षातला कोणताच नेता तुम्हाला संपू शकत नाही आणि तुम्ही आमचं आरक्षण त्याला काही करू पण शकत नाहीत, हेही जाहीर सांगतो. माझी तुम्हाला पुन्हा एकदा विनंती आहे की छगन भुजबळचं ऐकून तुम्ही काँग्रेस पक्ष संपवू नका आणि तुम्हालाही संपून घेऊ नका. मराठ्यांचं हक्काचं आरक्षण आहे. मराठा आणि कुणबी या राज्यातला एक आहे. ख्याली खुशालीनं मोठ्या आनंदानं तुम्ही या राज्यातला मराठा हा कुणबी आहे म्हणून यालाही त्याचं हक्काचं आरक्षण घेऊ द्या. असा जर तुम्ही विरोध केला तर तुमच्यावरती पश्चातापाची वेळ येणार आहे, त्याला आमचा नाविलाज.
तुमच्या डोक्यात ते जरांगेच्या डोक्यात हवा गेलेली आहे. माझ्या एवढा मोठा नेता कोणीच नाही अशा पद्धतीनं तो वागत आहे.
अरे येडपट आहे का? मी काय सांगतोय, छगन भुजबळच्या विचाराच्या बाहेर निघ. मी मला नेता मानत नाही, मी गरिबांच्या वेदना जाणतो म्हणून गरीब 6 करोड एका बाजूला झाला, हे ध्यानात ठेवा. मी मला नेता मानत नाही, कधी मानणार सुद्धा नाही. नेतेगिरीची हवा उलट तुमच्या डोक्यातली काढून टाका. ती छगन भुजबळ परळीतल्या लाभार्थी टोळीसारखं तुम्हालाही नादी लावील, तुमचाही गेम करील. आज लाभार्थी टोळीची परळीतल्या त्या दोन नेत्याची काय दशा झाली ही फक्त छगन भुजबळचं ऐकून झाली. ते लवकरच छगन भुजबळच्या परळीचे दोघंही परळीच्या विचाराच्या बाहेर पडणार आहेत आणि त्यांनी पडावंसुद्धा. तसंच तुमचेसुद्धा बुद्धी तुम्ही साफ करून घ्या. गाडी वॉशिंग करते तसं तुमचे विचार धुवून घ्या, त्याच्या नादी लागू नका. आणखीन बिकट वेळ येईल तुमच्यावरती. ती जर टाळायची असेल तर तुम्ही शहाणे व्हा. मराठ्यांच्या आरक्षणाला विरोध करू नका, नसता तुमच्यामुळं काँग्रेस पक्षाचा बुकटा वाजणार या राज्यात, हे लक्षात ठेवा. आणि शेवटचं सांगतो, काँग्रेस उद्या काँग्रेसचा मोर्चा तुमचा ओबीसीच्या नावाखाली तुम्हाला ना दिले, तो ओबीसीचा नाही तर तो फक्त काँग्रेसचा मोर्चा आहे.
त्यांनी ते सांगितले की काँग्रेसला मराठा समाजाने नाही तर सगळ्या समाजाने उभे केले. काँग्रेसने सर्वाधिक मुख्यमंत्री मराठा समाजाला दिले, हे रपून राहिले नाही. हे बडबड करीत आहे. माझी छगन भुजबळ यांची सोबत कधीच बैठक झाली नाही.
त्यांचं चिडचिडच सांगून जाती किती मोठं षडयंत्र शिजलंय. त्यांच्यातला जो त्यांना बाहुला म्हणून उभा केलं गेलं, कारण त्यांनी कोणाकोणाला जवळ घेतलं, कोणत्या धनगर समाजाच्या नेत्याला नंतर त्यांनी जवळ घेतलं, याचे संकेत मराठ्यांना सांगून जातात आणि देवेंद्र फडणवीस साहेबालाही ते संकेत सांगून जातात की हा माणूस ओबीसीचा नेता व्हायसाठी, लीड करायसाठी छगन भुजबळचा ऐकून नादाला बैठकाला कोणाकोणाला फोन लावून बोलवतो, हे सगळं चित्र आता क्लिअर झालेलं आहे. त्यामुळे त्यांची चिडचिड सांगून जाते की सरकार विरोधात किती मोठं षडयंत्र छगन भुजबळच्या सांगण्यावर शिजलंय, ही चिडचिड त्यांची सांगून चालली. आम्हालासुद्धा सामाजिक राजकीय संकेत कळतेत वडेट्टीवार साहेब. तुम्ही असाल एखाद्या पक्षाचे नेते, थोडाफार अभ्यासही असेल, परंतु आम्ही तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावरून वाचलंय की तुम्ही छगन भुजबळच्या गिअरमध्ये आलात. आता थोडं तुम्हाला बाहेरही पडता येणार आणि आतही राहता येणार. मराठ्यांचा तो विरोध पत्करून बसले आणि राज्यातलं तुम्ही नाकारत असताल, पण राज्य कधीच नाकारू शकत नाही काँग्रेस राज्यातलं की मराठ्यांमुळं मोठं झालं नाही, हे राज्यातलं काँग्रेस कवाच नाकारू शकत नाही. ज्या दिवशी नाकारायला सुरुवात होईल त्या दिवशी बियालासुद्धा काँग्रेस महाराष्ट्रात राहणार.
सरकार म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी आवरण्याची गरज आहे, गृहमंत्र्याची कारवाईची गरज आहे. आम्ही सरकार आणि मुख्यमंत्र्यांना सरळ सांगत आहे, आमच्या जीवाला जर धक्का लागला तर याची सगळी जबाबदारी जरांगे यांची राहील.
देवेंद्र फडणवीस साहेब बरोबर व्यवस्थित वाटावून आता चाललेत आणि त्यांच्या लक्षात यायला लागले आपण 10 वर्ष चुकीच्या वाटावर होतो, हे फडणवीस साहेबांच्या आता लक्षात आलेलं आहे. ज्यांच्यासाठी सुपीक अशी वाट केली, सुकर केली, काटे काढले वाटेवरचे फडणवीस साहेबांनी, तेच लोक आज फडणवीस साहेबांचा दबा धरून गेम करायला लागले. आणि त्यांच्या लक्षात आलं की ज्यांना ज्यांना ओबीसीच्या नेत्याला आपण लिफ्ट दिली ते दबा धरून आपला गेम करायला लागलेत. आणि याचं चित्र मी बोलत नाही तर हे सुद्धा फडणवीसांच्या आसपास असणाऱ्या मोठमोठाल्या नेत्यांचे शब्द आहेत की कसे गेम चालवलेत, कसं ओबीसीकरण चालविलं आणि कसं उघडं पाडायचं फडणवीसांना ठरवलं हे त्यांच्याही लक्षात आलं, कारण त्यांच्याकडे बी मोठी यंत्रणा आहे. त्यामुळं ते बरोबर गेम करायला लागलेत आणि तुमचा गेम होणार आहे.